रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या रत्नागिरीतील जाहीर प्रचार सभेला 3 मे रोजी केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी उपस्थिती लावली. यावेळी भारताला जगात प्रथम क्रमांकाचा देश करण्यासाठी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणे आवश्यक आहे. पूर्ण बहुमतातील सरकार आल्यानंतरच देश विकसित होईल, असे सांगून देशाला विकासाच्या दिशेने नेण्याची हिंमत असलेल्या नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी नारायण राणे यांना विजयी करण्याचे आवाहन भाजपचे राष्ट्रीय नेते अमित शहा यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील मतदारांना केले.
ऐतिहासिक सिंधुदुर्ग किला, जो आज भी पूरी दुनिया को हिंदवी स्वराज की याद दिलाता है, वो यहीं पर स्थित है. यहीं पर से शिवाजी महाराज ने न केवल दिल्ली तक, दिल्ली से बाहर भी।
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.